नमस्कार, श्री Swami Samarth. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय खूप महत्त्वाची आणि उपयुक्त माहिती बघणार आहोत. तर आता येत्या 28 तारखेला आहे मौनी अमावस्या. नवीन वर्षातली पहिली अमावस्या येते ती 28 आणि 29 जानेवारीला. तर आपल्याला अमावस्याला असे कोणते उपाय करायचे आहेत, कोणते नियम आपल्याला पाळायचे आहेत, तर या संदर्भात आज मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. तर कृपया सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही नवीन असाल, फर्स्ट टाईम आता आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले दररोजचे जे व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आता या वर्षी म्हणजे 2025मध्ये अमावस्या जी आहे तर ती 2 दिवस आहे, 2 दिवसाचा असा कालावधी असणार आहे. तर आता आपण जाणून घेऊया की अमावस्या जी आहे तर ती कधी संपते आणि कधी सुरू होते. तर पहा, 28 तारखेला 7:37 संध्याकाळी सुरू होणार आहे अमावस्या आणि 29 तारखेला वार आहे बुधवार, संध्याकाळी 6:06 संपणार आहे अमावस्या. तर असा हा कालावधी असणार आहे 2 दिवसाचा. तर 2 दिवस बघा आपल्याला मिळणार आहे. तर आपण जे काही उपाय करणार आहे तर तुम्ही 2 दिवस करू शकता. तर आता मौनी अमावस्या आहे, तर मौनी अमावस्या म्हणजे काय, तर बघा या नावातच त्याचा अर्थ दडलेला आहे. मौन धारण करणं, मौन आपल्याला करायचं आहे, आपल्याला कोणाबरोबर बोलायचं नाही, काही नाही, फक्त मौन आपल्याला धरायचं आहे, मौन व्रत आपल्याला करायचं आहे. तर आपल्याला शक्य झालं ना तर आपण जास्त मौन धरू शकतो अमावस्या आहे तोपर्यंत. ही जी मौनी अमावस्या आहे तर बघा ही आहे ना खूप महत्त्वाची मानली गेली आहे आणि जी महिन्याला अमावस्या येते ना तर ती खूप अतिशय महत्त्वाची असते आपल्या पितरांच्या सेवेसाठी. पितरांच्या स्मरणार्थ आपल्याला काही सेवा उपाय करायचे असतात. आणि बऱ्याच ठिकाणी आहे ना मौनी अमावस्या असते ना तर त्या दिवशी आहे ना बरेच जण आहे ना अजूनसुद्धा मौन व्रत करतात पूर्ण दिवस, म्हणजे अमावस्या आहे तोपर्यंत जर हे व्रत आपण धारण केलं मौन व्रत तर अतिशय उत्तमच आहे. पण तुम्हाला सांगते, जर नाही शक्य झालं तर फक्त अर्धा तास, 1 तास किंवा 2 तास असं जरी तुम्ही आहे ना मौन व्रत धारण केलं तरी चालणार आहे, अतिशय उत्तम. म्हणजे मौन व्रत म्हणजे कोणासोबत बोलायचंच नाही आपल्याला, कोणासोबत या दिवशी भांडणं करायची नाही, कटकट करायची नाही, कोणाच्या नादी लागायचं नाही. एखादा आपल्याला वाईट बोलतोय ना फक्त ऐकायचं काम करायचं, पण आपण मुद्दाम असं भांडायचं नाही कोणासोबत आणि कोणाला वाईटही बोलायचं नाही या दिवशी, मौनी अमावस्या आहे त्या दिवशी. कारण बघा प्रत्येक अमावस्याला तसं अनन्यसाधारण असं महत्त्व असतंच, पण या दिवशी अतिशय खूप महत्त्वाची ही मानली गेली आहे मौनी अमावस्या. आता महाकुंभसुद्धा चालू आहे आणि त्याच्यामध्येही मौनी अमावस्या आलेली आहे, म्हणजे हा एक दुर्मिळ योग आलेला आहे. खरं तर आहे ना आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये आपण कधीतरी कोणाचं मन दुखवतो किंवा एखाद्याला असं वाईट बोलतो नाही का, म्हणजे नंतर मग आपल्याला काय होतं, पश्चाताप होतो. तर त्यासाठी आपण काय करतो, मौन व्रत धारण करतो. म्हणजे मौन आपण धरतो, आपण विचार करतो त्या गोष्टीचा खूप की मी याला असं बोललो, मी तिला तसं बोललो, आपण असा विचार करतो, म्हणजे याला म्हणतात पश्चाताप. तर त्यामुळे बघा आपण जर मौन व्रत धारण केलं तर आपल्यालासुद्धा मनशांती मिळते, आपल्या डोक्यालासुद्धा एक शांती मिळते. बघा मौनी व्रत हे आपल्याला मौन धारण करायचं असतं, आपल्याला व्रत वगैरे असं काही उपवास करायचा नसतो. तर ज्यावेळेस आपण मौन व्रत हे धारण करतो त्यावेळेस बघा काही नियम असतात.
तर ते आपल्याला पाळायचे असतात. तर बघा, हे असे नियम आहेत ते म्हणजे आपल्याला मौन व्रतामध्ये मौन व्रत आपण धारण करतो, देवाचं आपल्याला नामस्मरण करायचं आहे, देवाला आपल्याला प्रार्थना करायची आहे. या मौन व्रतामध्ये जास्तीत जास्त आपण आपल्या देवाची उपासना करायची. आपण जे काही केलेलं कृत्य असतं ना, तर त्याचा आपल्याला कुठेतरी पश्चाताप होतो की मी याला वाईट बोललो, त्याला वाईट बोललो, नाही का, असा आपल्याला नंतर पश्चाताप होतो. तर त्याला बघा, त्यासाठी आपल्याला मौन व्रत हे धारण करायचं असतं. मौनी व्रत हे काय असतं तर बघा, मौनी व्रत हे आपल्याला मौन धारण करायचं असतं. आपल्याला व्रत वगैरे असं काही उपवास करायचा नसतो. तुम्हाला मी सांगितलं आधी, तर असं तुम्हाला करायचं आहे. आपल्याला बघा देवाची उपासना करायची आहे, देवाचं आपल्याला नामस्मरण करायचं आहे, देवाला आपल्याला प्रार्थना करायची आहे. या मौन व्रतामध्ये जास्तीत जास्त आपण आपल्या देवाची उपासना करायची. आणि ज्यावेळेस तुम्ही नामस्मरण कराल, एखादी देवाची सेवा कराल, त्यावेळेस तुम्हाला मनातल्या मनातच जी काही तुम्ही सेवा कराल ना, तर तुम्हाला मनातल्या मनातच बोलायचं आहे. आणि आता सर्वात महत्त्वाचं याचं तुम्हाला वैशिष्ट्य सांगते की काय आहे मौनी व्रताचं. तर बघा, जर तुमची एखादी इच्छा तुम्हाला पूर्ण करायची असेल किंवा जर बघा एखादा तुमच्यावर रुसलेला असेल किंवा बोलत नसेल, एखादी व्यक्ती तुमच्यावर बोलत नसेल, तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर मौनी अमावस्या आहे या दिवशी तुम्हाला व्रत करायचं आहे, मौन व्रत हे धारण करायचं आहे. त्याच्यासोबतच तुम्हाला जास्तीत जास्त भगवान विष्णूंची आणि भगवान शंकरांची सेवा करायची आहे. तर याच्याने सुद्धा खूप फरक पडतो आपल्या नात्यांमध्ये. एखादी व्यक्ती रुसलेली असेल, बोलत नसेल, तर ती व्यक्ती तुमच्यासोबत बोलणार, तर त्या व्यक्तीसोबत तुमचं संभाषण होईल, म्हणजे असं आहे याचं कारण. आणि जसं तुमचं नातं होतं पहिल्यासारखं तर तसं नातं तुमचं टिकून राहील. तर असं म्हटलं जातं की बघा, मौनी अमावस्या असते ना, तर त्यावेळेस आहे ना, म्हणजे त्या दिवशी पवित्र नदीच्या ठिकाणी म्हणजे तीर्थक्षेत्रावर, असं पवित्र तीर्थक्षेत्रावर म्हणजे स्नान करणं खूप अतिशय महत्त्वाचं मानलं गेलं आहे. तर असं का बरं, तर बघा, ज्यावेळेस आहे ना समुद्रमंथन झालं होतं ना, तर जे अमृत कलश बाहेर आलं होतं, तर तेव्हा आहे ना त्या कलशामधले जे थेंब होते ना, तर ते काही ठिकाणी पडले. तर जे पवित्र तीर्थक्षेत्र आहे म्हणजे प्रयागसह, तर अशा ठिकाणी ते थेंब पडले. त्यामुळे ना बघा, अमावस्या ही खूप महत्त्वाची मानली गेली आहे. आणि आता आपण सेवा बघूया की आता या दिवशी आपल्याला सेवा अशी कोणती करायची आहे. तर बघा, तर या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची आणि भगवान शंकरांची सेवा खूप अतिशय महत्त्वाची आहे, त्यामुळं करायचीच आहे. तर आपण जसं पौर्णिमेला पिंपळ वृक्षाला आपण हात लावू शकतो, स्पर्श करू शकतो, तसं आपण अमावस्याला करू शकत नाही, पण आपण अमावस्याला उपासना करू शकतो. पिंपळ वृक्षाची आपण उपासना करू शकतो अमावस्याला. तर अमावस्याच्या दिवशी संध्याकाळीच काय करायचं आहे, तर पिंपळ वृक्षाला तुम्हाला दूध अर्पण करायचं आहे आणि तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडेसे तुम्हाला काळे तीळ हे टाकायचे आहेत. आणि हे काळे तीळ आपण काय टाकणार आहोत, तर बघा भगवान विष्णूंसाठी आणि हे पितरांसाठी सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत काळे तीळ. आणि बघा, भगवान विष्णूंची जर तुम्ही सेवा केली पितरांच्या स्मरणार्थ, तर नक्कीच तुमचा जो पितृदोष असेल तुम्हाला काही, तर तो नक्की कमी होईल.
म्हणून तुम्हाला असे काळे तीळ घ्यायचे आहेत, थोडेसे पाण्यामध्ये एक तांब्याभर पाणी घ्यायचं, काळे तीळ त्याच्यामध्ये टाकायचे आणि हे जल आहे तर ते पिंपळ वृक्षाच्या मुळाशी तुम्हाला अर्पण करायचं आहे. नंतर तुम्हाला प्रदक्षिणासुद्धा मारायची आहे. पिंपळ वृक्षाला तुम्हाला प्रदक्षिणा मारायची आहे आणि जरी तिथं जागा नसली तर तुम्ही जिथे उभे आहे तर तुमच्याच भोवती प्रदक्षिणा मारायची आहे, असं तुम्ही केलं तरी चालेल. आणि जर 108 तुम्ही प्रदक्षिणा मारल्या तर अतिशय उत्तम. आणि त्यावेळेस तुम्हाला एक मंत्र असा बोलायचा आहे, तो म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे आणि प्रदक्षिणा मारायच्या आहेत तुम्ही. तर ही जी उपासना आहे ना तर ती खूप महत्त्वाची आहे आणि पितरांच्या स्मरणार्थ आपण अशा काही सेवा उपाय करत असतो तर ते केलेच पाहिजे. अमावस्याला सुद्धा पितराच्या स्मरणार्थ आपल्याला सेवा करायच्या असतात. तर प्रत्येक महिन्याला जी अमावस्या येते तर ते त्यावेळेस बघा पितरांच्या सेवेसाठी समर्पित असते ती अमावस्या. तर अमावस्याला आपल्याला पितरांसाठी सुद्धा काही सेवा करायची असते. आणि या दिवशी तुम्हाला सांगते अमावस्या आहे तर तुम्हाला दुपारी 12च्या आतच तुम्हाला कावळ्याला एक घास ठेवायचा आहे. तर तुम्ही भात ठेवू शकता किंवा तुम्ही दही भात ठेवा किंवा तुम्ही चपाती ठेवा. आणि अमावस्या आहे तर बघा या दिवशी आपल्याला दानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. तर तुमच्या यथाशक्तीनुसार गरजू लोकांना तुम्ही दान करू शकता, तुम्हाला जे शक्य होईल. म्हणजे पितरांच्या स्मरणार्थ आपल्याला या गोष्टी ज्या काही असतात दान करायच्या त्या आपल्याला करायच्याच असतात. सर्वात महत्त्वाचं या दिवशी आपल्याला तुळशीची देखील पूजा करायची असते संध्याकाळी. आता आपण अशी दररोजच करतो, पण तुम्हाला एक सांगते मी, आता कधी कधी आपल्याला शक्य नाही होत, आपल्याकडनं कधी होते कधी नाही होत, पण बघा या दिवशी अमावस्या असते त्या दिवशी नित्य नियमाने आपल्याला तुळशीची पूजा करायचीच असते. तर तुळशीची पूजा कशी करायची आता, तर बघा आपल्याला दिवा आपण प्रज्वलित करून घेतो, दिवा आपण लावतो दररोज संध्याकाळी आपल्या तुळशीजवळ, तसा तुम्हाला लावायचा आहे. आणि हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, अगरबत्ती तुम्हाला लावायची आहे. तर या दिवशी तुम्हाला भगवान विष्णूंची आणि भगवान शंकरांची सेवा करायचा प्रयत्न करा जास्तीत जास्त. तर तुम्हाला जे मंत्रस्तोत्र जे आवडतात भगवान विष्णूंचे, भगवान शंकरांचे, तर तसे तुम्ही श्रवण करा, पठण करा. तुम्हाला जे शक्य होईल तसं तुम्ही थोडंसं तरी करायचा प्रयत्न करा. नाही जास्त होत ना आपल्याकडनं, पण थोडंसं तरी आपण केलंच पाहिजे. तर तुम्हाला आधी मी सांगितलं की या दिवशी आपल्याला कोणाच्या नादी लागायचं नाही आहे, कोणासोबत भांडणं करायचे नाही, कटकट करायची नाही, घरामध्ये सुद्धा काही वाद करायचे नाही. देवाचं आपल्याला नामस्मरण करायचं आहे, देवाला आपल्याला प्रार्थना करायची आहे. या मौन व्रतामध्ये जास्तीत जास्त आपण आपल्या देवाची उपासना करायची. तर तुम्हाला मी आता सांगितलं की आपल्याला आता सेवा अशी कोणती करायची, उपाय कोणते करायचे आहेत आणि नियम कोणते पाळायचे आहेत, तर तुम्ही नक्की आवर्जून पाळा. तर चला आजचा व्हिडिओ इतकाच होता. अतिशय महत्त्वाची माहिती होती, पण खूप उपयुक्त माहिती होती. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या Swami Samarth महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री Swami Samarth.